नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहे कोणकोणत्या टॉपच्या गाड्या आज सेमीसाठी पात्र झाल्या आहेत. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राची इच्छा होती की भारत आणि सुंदरची गाडी आपल्याला पळताना दिसली पाहिजे. मित्रांनो, या मैदानामध्ये भारत आणि सुंदरने गट पास केला आहे, सेमीसाठी गाडी पात्र झाली आहे. आणि मित्रांनो, खूप मनापासून इच्छा आहे की या गाडीला गुलाल भेटला पाहिजे. परत ही गाडी पळताना दिसेल का नाही माहिती नाही, त्यामुळे या मैदानात या गाडीला गुलाल भेटलाच पाहिजे. तुमची काय इच्छा आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा. दुसरी टॉपची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे ती म्हणजे मथुरची आणि लाडूची गाडी. ही गाडी आपल्याला बिनजोडच्या मैदानामध्ये पळताना दिसली होती, पण तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये आज पहिल्यांदा आपल्याला पळताना दिसते. अतिशय चांगलं स्पीड या सुद्धा गाडीला लागला आहे. मथुरला आणि लाडूला सुद्धा शुभेच्छा सेमीसाठी. तिसरी गाडी टॉपची सेमीसाठी पात्र झाली आहे ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जा आणि बावऱ्याची गाडी. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की सर्जाला गुलाल भेटलाच पाहिजे, प्रत्येक मैदानात सर्जा हा गुलालात राहिलाच पाहिजे. या नंदीवरती खूप वेगळं प्रेम करतात लोक. बघू आता सर्जा या मैदानात काय करतोय. आणि या मैदानात सोन्या बावीस अकरा आणि सुंदर उर्फ कॉकटेलची गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झाली आहे. सगळ्याच नंदींना शुभेच्छा मित्रांनो आपल्याकडून. बकासूर या मैदानामध्ये येणार होता मित्रांनो, पण बकासूर या मैदानामध्ये आला नाही. बकासूर कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल आणि बकासूरचा पायरा कोण असेल हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लवकरच आपण पुढची व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.